मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, डाळिंब बागेतील आता सर्वात महत्त्वाचा जो काही रोग आहे तो म्हणजे तेल्या रोग, बॅक्टेरियल ब्लाइट. तर मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओमध्ये आपण अशा फवारण्या बघणार आहोत, त्या तीनच फवारण्यामध्ये आपला जो काही बॅक्टेरियल ब्लाइट आहे तो कमी होणार आहे आणि त्या ज्या काही फवारण्या आहे त्या आपल्याला बारा बारा तासाच्या अंतरानं करायच्या आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या बागेमध्ये बॅक्टेरियल ब्लाइट येणारा कोणता विषाणू आहे, कोणता जीवाणू आहे याविषयी सुद्धा माहिती बघणार आहोत व त्याचबरोबर असे कोणते कारण आहे आपल्या डाळिंब बागेमध्ये बॅक्टेरियल ब्लाइट किंवा तेल येण्याचे. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, सर्वप्रथम आता आपण बघू डाळिंब बागेमध्ये जो काही तेल आहे, बॅक्टेरियल ब्लाइट आहे, तो कोणत्या जीवाणूच्या प्रादुर्भावामुळे येतो. तर मित्रांनो, त्या जीवाणूचं नाव आहे झॅन्थोमोनास ऑक्झॅनोपोडिस. हा जो काही जीवाणू आहे त्याच्या प्रादुर्भावामुळे आपल्या बागेमध्ये बॅक्टेरियल ब्लाइट म्हणजे तेल येतो. डाळिंब बागेमध्ये तेले येण्यासाठी कोणते कारण आहे? तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे अपुरा सूर्यप्रकाश. जर ढगाळ वातावरण असलं तर आपल्या डाळिंब बागेमध्ये सर्वात जास्त बॅक्टेरियल ब्लाइट म्हणजे तेलाची वाढ होती. दुसरं म्हणजे अतिपाण्याचा वापर किंवा अति पावसामुळे जे काही अन्नद्रव्य आहे ते आपल्या जमिनीतून लीच आउट होतात किंवा त्यांचा ऱ्हास होतो. दुसरं म्हणजे झाडामध्ये रोग रोगप्रतिकार शक्ती ही कमी असणं. तिसरं म्हणजे मुळीची व्यवस्थित वाढ न होणं. चौथं म्हणजे वातावरण जर खराब झालं किंवा वातावरणानुसार आपण जर बुरशीनाशकाचा किंवा जीवाणूनाशकाचा जर उपयोग केला नाही किंवा बरोबर फवारणी घेतली नाही तर आपल्या डाळिंब बागेमध्ये तेलाचा किंवा तेलाचा प्रादुर्भाव हा जास्त होतो. दुसरं म्हणजे आपण जर जेव्हा छाटणी करतो, छाटणी करताना जर आपण अति हार्ड जर छाटणी केली त्यामुळे सुद्धा आपल्या डाळिंब बागेमध्ये तेल्या रोगाचा प्रादुर्भाव जास्त होतो. दुसरं म्हणजे आपल्या डाळिंब बागेमध्ये जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन हे व्यवस्थित न नसणं, झाडं हे कमजोर असणं. तिसरं म्हणजे झाडामध्ये रोगप्रतिकार शक्ती जे काही वाढवणारी जी काही अन्नद्रव्य आहे, मग त्याच्यामध्ये सल्फर असन, मॅग्नीज असन, मॅग्नेशियम असन, मॉलिब्डेनम असन, हे जे काही अन्नद्रव्य आहे त्यांचा अभाव असणं. मित्रांनो, ह्या अन्नद्रव्यांचा जो काही अभाव आहे तो जर कमी झा अभाव झाला तर आपल्या डाळिंब बागेमध्ये रोगप्रतिकार शक्ती कमी होते व आपल्या डाळिंबाचं झाड हे जे काही तेल्या, मग तुम्ही करपा म्हणा किंवा फायटोपथोरा हे ज्या काही बुरशी आहे त्यांना बळी पडतं. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये तीन अशा फवारण्या करायच्या आहे बारा बारा तासाच्या अंतराने, त्याने आपल्या डाळिंब बागेवरचा जो काही तेल आहे तो शंभर टक्के कंट्रोल होणार आहे. तर मित्रांनो, त्यातली जी काही पहिली फवारणी आहे ती आपल्याला सॅनिटायझर म्हणून करायची आहे. तर मित्रांनो, या फवारणीमध्ये आपल्याला एक तर हुवासान किंवा मायक्रोशीड, हायड्रोजन परऑक्साईड आणि नॅनो सिल्वर असलेलं कोणतंही कंटेन तुम्ही घेऊ शकता. हे आपल्याला अडीच एम एल प्रति लिटर पाण्यासाठी वापरायचं व फवारणी करायची. तर मित्रांनो, ही फवारणी झाल्यानंतर लगेच आपल्याला बारा तासानंतर आपल्याला जे काही कोसाइड प्लस बॅक्टेशिल, कोसाइड हे आपल्याला एक पॉईंट पंचवीस ग्राम प्रति लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला जे काही बॅक्टेशिल आहे ते अर्धा ग्राम प्रति लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे. ही फवारणी झाल्यानंतर लगेच बारा तासाला आपल्याला आर्थोसॅलिसिलिक ॲसिड किंवा सॅलिसिलिक ॲसिड, आर्थोसॅलिसिलिक ॲसिड जर तुम्ही घेतलं, हे दोन एम एल प्रति लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे आणि फक्त सॅलिसिलिक ॲसिड घेतलं तर तुम्ही फक्त हे झिरो पॉईंट पाच ग्राम प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन फवारणी करायची आहे. मित्रांनो, ही फवारणी केल्यानंतर आपल्या डाळिंब बागेतील जो काही तेल आहे तो शंभर टक्के कंट्रोल होणार आहे व आपल्या डा डाळिंब बागेमध्ये आपल्याला व्यवस्थित जे काही फळावर व फांद्यावरचा जो काही तेल आहे तो कंट्रोल होईल. डाळिंब डाळिंब बाग ही पूर्णपणे निर्जंतुकरण होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना शेअर करून चॅनलला सबस्क्राईब व पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.